देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिनी 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सेवा पंधरवाडा साजरा केला जातो. यावेळी सरकार प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम राबविले जाते. कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने सेवा पंधरवाड्यात विविध उपक्रम राबविण्यात आले असून आज 2 ऑक्टोबर अर्थात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त तसेच सेवा पंधरवाड्याच्या सांगता दिवशी नगरपालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले होते. श्री साईबाबा कॉर्नर ते स्टेशन रोडवर मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता अभियान राबविण्यात आले आहे. यावेळी या मार्गाची स्वच्छता करण्यात आली. यावेळी पालिकेतील सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी यांच्यासह जवळपास 150 कर्मचाऱ्यांनी स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला.
केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या पंधरवड्यामध्ये स्वच्छता पंधरवडा राबवण्यात आलेला आहे. या स्वच्छता पंधरवड्याअंतर्गत कोपरगाव नगर परिषदेतर्फे विविध कार्यक्रम शासनाच्या निर्देशानुसार राबवले आहे. त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा असेल, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती असेल, नागरिकांमध्ये जनजागृती, सार्वजनिक स्थळांची साफसफाई, त्याचप्रमाणे जे मुख्य रस्ते आहेत या मुख्य रस्त्यांची साफसफाई नगर परिषदेमार्फत करण्यात आलेली आहे. आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी जयंती, त्याचप्रमाणे लालबहादूर शास्त्री यांच्या निमित्त आज कोपरगाव नगर परिषदेतर्फे या स्वच्छता पंधरवड्याच्या समारोपानिमित्त आपण कोपरगाव साईबाबा तपोभूमी ते रेल्वे स्टेशन रोड या परिसराची डीप क्लिनिंग या ठिकाणी स्वच्छता घेत आहोत. त्यामुळं या ठिकाणी नगर परिषदेचे आज समारोपानिमित्त सर्व विभाग प्रमुख, त्यांच्या अधीनस्थ असणारे सर्व कर्मचारी आणि आपल्या स्वच्छता विभागाचे कर्मचारी, एकूण जवळपास 150 ते 200 कर्मचारी या स्वच्छता अभियानामध्ये स्वयंस्फूर्तीनं सहभागी झालेले आहेत. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे 2 तास श्रमदानासाठी आज सर्वांनी दिलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना या स्वच्छता पंधरवड्याच्या निमित्तानं असं आवाहन करतो की आपल्या परिसरामध्ये कुठेही उघड्यावरती कचरा टाकू नका, कचरा घंटागाडीमध्येच द्या आणि आपल्या परिसराची, आपल्या शहराची स्वच्छता ठेवा, जेणेकरून आपलं शहर स्वच्छ राहील आणि आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लागेल.